आजच्या काळात कमी वयातच अनेक लोकांमध्ये अशक्तपणा आणि थकवा यांची लक्षणं दिसतात. पोषणाचा अभाव आणि खराब जीवनशैली ही यामागची सर्वात मोठी कारणं आहेत. तुमचे संपूर्ण शरीर हे हाडांच्या संरचनेवर अवलंबून असते. शरीरात दोनशे सहा हाडं असतात आणि ती शरीराला आकार आणि रचना देतात. कमकुवत हाडं आणि सांधेदुखीचा तुमच्या जीवनशैलीवर वाईट परिणाम होऊ शकतो. त्यामुळेच मजबूत हाडं असणं फार महत्त्वाचं आहे. हाडे मजबूत होण्यासाठी तुम्ही कोणता आहार घेतला पाहिजे आणि जीवनशैलीत काय बदल केले पाहिजे, आज मी या व्हिडिओ तुम्हाला तेच सांगणार आहे. कॅल्शियम हाडांसाठी खूप महत्त्वाचं आहे. दुग्धजन्य पदार्थ, पालक, लोणी, तीळ, तिळाचे तेल आणि दुग्धजन्य पदार्थ हे तुमच्या शरीराला फार फायदेशीर ठरतं. प्रौढ व्यक्तीला दररोज एक हजार मिलीग्रॅम कॅल्शियमची आवश्यकता असते. व्हिटॅमिन डी च्या कमतरतेमुळे हाडं कमकुवत होऊ शकतात, म्हणून उन्हात जा, विशेषतः सकाळी जा. या व्यतिरिक्त तुम्ही मशरूम, सॉफल आणि दुधाचे पदार्थ यांसारखे व्हिटॅमिन डी समृद्ध पदार्थांचं सेवन करू शकता. व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम व्यतिरिक्त हाडांच्या मजबूतीसाठी आणि चांगल्या आरोग्यासाठी प्रोटीन देखील महत्त्वाचं असतं. त्यामुळं डाळी, मांस, चीज इत्यादींचा आहारात समावेश करा. नियमित व्यायाम करण्यानं हाडं मजबूत होतात. वजन उचलणं, योगासनं, चालणं यांसारखं व्यायाम केल्यानं हाडांचे पोषण आणि बळकटीकरण होते. अशाच माहितीसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.